तुम्ही आलेले माहीत नव्हतं रे. तर रूपा मावशीच्या घराचं झालेलं आहे उद्घाटन. हे बघा, इथं फीत कापून उद्घाटन केलेलं आहे. तर कोण कोण आलेलं आहे आपण बघूया. चला, छानपैकी रांगोळी काढलेली आहे स्वागतासाठी. बोला की काहीतरी.
लोकांचं बोला की.
ग्रामपंचायत सदस्य सरदार माने आहे.
हे सरदार माने, ते तिकडं सचिन जाधव, विशाल कांबळे, बरेच कोण कोण मंडळी आलेले आहेत.
जाधव, विशाल कांबळे,
उद्घाटनासाठी आलेले आहेत बरं का रूपा मावशीच्या घराचं उद्घाटन.
सचिन, हे सचिन, माहिती दे की रे, त्याची माहिती दे की.
कोण कोण आहे आज तुम्हाला
कोण माहिती दे रे.
सांग रे, सांग की.
ते ठेवा, नंतर सांग.
हा?
नंतर करायचं असं म्हणतो.
नंतर करू, नंतर कधी सगळं झाल्यावर. अगोदरच सगळे फीतबीत कापून झालेले आहे आणि अजून पण मला म्हणतो जरा वेळाने व्हिडिओ करा. हा, मलाच यायला उशीर झालेला आहे.
आणि साहेबांचं नाव सांग तेवढं सांग.
भोईटे साहेब, विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत विभाग पंचायत समिती, सरपंच साहेब.
विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत,
हा, हे सरपंच आहे 2 नंबरचे.
हां, आणि अनुज रणसंबे.
नमस्ते.
आणि ग्रामविकास अधिकारी सातपुते साहेब आणि गुरव साहेब उपसरपंच.
नितीन बसलो बस की व्हिडिओ करायला तुझा.
हो, युट्यूबवरती जाणार आहे आपला व्हिडिओ ना.
आले आले. ते ग्रामपंचायत सदस्य संग्राम पाटील.
काय माहिती त्यांना, माहिती आहे.
इकडनं दिसणार आहे.
सदस्य तरी माहीत असणार.
सदस्य आहेत हा. आणि ते इकडं आहेत रूपा मावशी. रूपा मावशी करत आहेत चहा. हा इकडं आहे तिचा मुलगा मोहन. तर ते घरकुल योजनेचं घर होतं ना रूपा मावशीचं, मग त्यासाठी उद्घाटनासाठी आलेले आहेत मंडळी ही सगळे. मग म्हणलं व्हिडिओ करूया छोटासा आपला. तर बघा रूपा मावशीचं घर कसं भरलेलं आहे.
आम्ही दुसरीकडे घेणार आहे.
गप्प बसा.
नितीन, नितीन घे, नितीन जाते. नितीन ओळखून हे बरोबर आहे दोघांचं. हे बरोबर आहे दोघांचं. नितीन घेतला चांगला आहे.
बसून बसून चहा घ्या.
हा.
बसून बसून चहा घ्या.
सरपंच साहेब चहा पित आहेत.
साहेब.
साहेबांचं नाव काय म्हणले?
हा, कोणते?
त्या साहेबांचं?
भोईटे.
हां.
भोईटे साहेब.
मोहिते साहेब. हे बघा, रूपा मावशीला घराची किल्ली देताना.
घ्या घ्या, चहा घ्या अगोदर. लायसन आहे ते घरकुलाचं.
घरकुल योजनेचं प्रस्तावपत्रक.
हा, घरकुलाचं.
रुपाली पवार यांचं अभिनंदन हा.
होय होय.
अभिनंदन म्हणा की.
अभिनंदन.
अभिनंदन तुम्हाला, सुख लाभू दे.
सर, घर बघितलं नाही सा?
घर बाय.
बघितलं नाही सा?
होय, हाय, बघितलं.
या की. ओ, या की संग्राम, या की.
बघून या जागी.
पोलीस स्टेशन.